श्री स्वामी समर्थ. मंगळवारी श्रावण अंगारक संकष्ट चतुर्थी सहा राशींना कल्याण काळ, अनपेक्षित लाभ मिळेल, आर्थिक भरभराट होईल. श्रावण महिन्यातील अंगारक संकष्ट चतुर्थीला बुधादित्य गजलक्ष्मी राजयोग जुळून आले असून कोणत्या राशींवर बाप्पाची कालां कालातील कृपा राहू शकेल जाणून घेऊया या व्हिडिओमार्फत. चला तर मग सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. श्रावणातील संकष्ट चतुर्थी मंगळवारी आहे. विशेष म्हणजे श्रावण संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. चतुर्थीला अंगारक योग वारंवार जुळून येत नाही. अंगारकी संकष्ट चतुर्थी अतिशय शुभ पुण्य फलदायी मानली गेली आहे. या दिवशी केलेले गणेश पूजन लाभदायी, इच्छापूर्ती करणारे मानले गेले आहे. अवघ्या काही दिवसांनी लाडक्या गणरायाचे आगमन होत आहे. त्यामुळे श्रावणातील संकष्ट चतुर्थीचे व्रत महत्त्वाचे मानले जाते. या श्रावण अंगारकी संकष्ट चतुर्थीला गजलक्ष्मी, बुधादित्य असे काही राजयोग जुळून येत आहे. या राजयोगामुळे श्रावण अंगारक संकष्ट चतुर्थीचे महत्त्व अधिकच वाढल्याचे महत्त्व महा वाढल्याचे म्हटले जात आहे. गणपतीची शाश्वत कृपा लाभण्यासाठी संकष्ट चतुर्थीचे व्रत करणे सर्वोत्तम मानले गेले आहे. या दिवशी आवर्जून गण आवर्जून गणपतीचे विशेष पूजन करावे. अथर्व शीर्षसह गणपतीची विविध श्रोते म्हणावीत, मंत्राचे जप करावेत असे म्हटले जाते. श्रावण अंगारक संकष्ट चतुर्थीचा कालावधी तुमच्यासाठी कसा असेल, तुमची रास कोणती, गणपती बाप्पांचे शुभ आशीर्वाद, सर्वोत्तम लाभ, भरघोस नफा फायदा कोणत्या राशींना होऊ शकेल जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या यशासाठी कचून प्रयत्न करावे लागतील. वाटेत वाटेत अडथळे आले तरी सुद्धा धीर सुटू नये सुटू देऊ नका. हळूहळू सर्व काही आपल्या ताब्यात येईल. मंगळवार आणि बुधवार हे धाडसी प्रयोग टाळण्याचे दिवस आहेत. नियम व कायद्याचे बंधन पाळा. शनी, नेपच्यून व चंद्राची व्यव व्यवस्थानातील युती अनावश्यक खर्च व वाद ओढू शकते. गुरुवारपासून अडचणी दूर होऊ शकतील. ठरवलेले प्रत्येक काम यशस्वीरित्या पूर्ण होईल. मध्य मध्यावधीपासून अनुकूलता राहील. दुसरी रास आहे वृषभ रास. जबाबदाऱ्या वाढतील. का कामात गढून जाल. घरगुती जबाबदाऱ्यांसाठी वेळ काढावा लागेल. पाहुण्यांची वर्दळ असेल. महत्त्वाचे निर्णय घेताना आणि मोठ्या देवाणघेवाणीत सतर्कता बाळगा. अंधविश्वास टाळा. खर्चाचा वेग वाढेल. प्रवासात काळजी घ्यावी. कालांतराने ताण हलका होईल. भेटवस्तूंची देवाणघेवाण होईल. सावधगिरी हाच मंत्र ध्यानात ठेवा.
तिसरी रास आहे मिथुन. प्रवासाची आणखी प्रवासाची आखणी होईल. सामाजिक कार्यात सहभाग वाढेल. मात्र दशम स्थानातून शनी, नेपच्यून, चंद्र भ्रमणामुळे कार्यक्षेत्रात संश संशयाचे सावट राहील. कामात अनपेक्षित बदल होऊ शकतात. संशय गरजेचा आहे. सुदैवाने मित्रमंडळीचा हातभार मिळेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. तरी खर्च तरी पैसा खर्च करण्याची ओढ वाढेल. आर्थिक व्यवहार करताना खबरदारी घ्यावी. मन अध्यात्माकडे झुकलेले जाणवेल. प्रवासात सतर्क राहा. कर्क रास. कर्क, धीर धरून पुढे चला. एखाद्या कामात पूर्णपणे गुंतून राहाल. धावपळ आणि दगदग होईल. सार्वजनिक क्षेत्रात अति अतिसावध राहा. झेपतील तेवढीच कामे हातात घ्यावी. काही जण बदनामी करण्याचा प्रयत्न करतील तरी धीर सोडू नका. गुरुवारपासून परिस्थिती सुधारेल. नवी संधी मिळतील. नोकरीत तुमचे महत्त्व अधोरेखित होईल. शनिवारी अचानक फार मोठा फायदा होऊ शकतो. महत्त्वाच्या व्यक्ती भेटतील. सिंहरास. सिंहराशींच्या व्यवसायात सतत व्यग्र राहाल. काही ठिक काही कठीण आव्हाने पेलावी लागतील. शनी, नेपच्यून, चंद्र युतीमुळे मंगळवार, बुधवार धाडसी साहस टाळणे हिताचे ठरेल. वाहन चालताना वेगावर नियंत्रण ठेवा. नियमांचे पालन करा. नेहमीची कामे वेळेत पूर्ण करा. नंतर भाग्याची साथ मिळेल. अडथळे दूर होऊन कामात सु सुगमता येईल. नशिबाची कौल बाजूने राहील. चांगले अनुभव येतील. कन्या रास. ग्रहमान संमिश्र राहील. चंद्राचे भ्रमण पाहता प्रत्येक गोष्टीत सावधपणे वागा. कुणालाही आश्वासने देऊ नका. अंधविश्वास ठेवू नका. वाहन काळजीपूर्वक चालवा. नियमांचे उल्लंघन टाळा. काहींना अचानक धनलाभ होऊ शकतो. व्यवसायात अंदाज कधी चुकू शकतात, म्हणून वडीलधाऱ्यांचा सल्ला घेणे हिताचे ठरेल. चांगली बातमी कळेल. तूळ रास. तूळ राशींचा आर्थिक भरभराट होईल. हातात पैसा येऊन आर्थिक बाजू मजबूत होईल. बचतीची ओढ वाढेल. विविध प्रकारचे लाभ मिळतील. भावंडांशी स्नेहपूर्ण संबंध राहतील. मुलांशी संवाद ठेवा. त्यांचे विचार समजून घ्यावा. स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आहार पथ्ये पाळा. व्यवसायात प्रगती होईल. काहींना अचानक आर्थिक लाभाची संधी मिळेल. एखादे लॉटरीचे तिकीट घेऊन पहा. शनिवारी वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवा. वृश्चिक रास. वेळेचा सुयोग्य वापर करा. सदुपयोग करा. आत्मविश्वासाच्या जोरावर मोठे प्रकल्प अयशस्वीपणे राबवाल. कामाचा ताण जाणवेल, पण वेळेचे योग्य नियोजन केल्यास सर्व काही सांभाळता येईल. घरात पाहुण्यांची वर्दळ असेल.
तसेच किरकोळ कारणावरून वाद होऊ नयेत याची काळजी घ्यावी. आर्थिक प्राप्ती आर्थिक प्राप्ती चांगली राहील आणि थोडी च चंगळही होईल. विद्यार्थ्यांनी अभ्यासात लक्ष कमी करू नये. मुलांच्या सहवासात प्रेम आणि लक्ष दोन्ही ठेवा. आरोग्याकडे लक्ष द्यावे. मोहाच्या जाळ्यात अडकू नका. धनुरास धनुरास गैरसमज टाळा. ग्रहमान संमिश्र असल्याने सतत व्यस्तता राहील. भावंडांशी वाद होऊ नयेत याची काळजी घ्यावी. जवळच्या प्रवासाची शक्यता आहे, मात्र प्रवासात सावधगिरी बाळगा. घरातील किरकोळ वाद वाढू देऊ नका. मुलांच्या यशस्वी कामगिरीची बातमी आनंद देईल. तब्येतीकडे लक्ष द्यावे. आपल्या योजना जाहीरपणे मांडण्याऐवजी शांतपणे काम करा. जीवनसाथीचा आधार मिळेल. सरकारी कामे मार्गी लागतील. बोलून न दाखवता करून दाखवा. मकर रास मकर राशी तटस्थपणे विचार करा. आर्थिक आवक समाधानकारक असेल, पण देवाणघेवाणीचे व्यवहार विचारपूर्वक करा. चुकीच्या गुंतवणुकीचा सल्ला कुणी देऊ शकते. चौकशी करूनच निर्णय घ्यावा. चांगल्या मित्रांच्या सहवासात राहा. व्यवसायात अंदाज काही वेळा चुकू शकतात. जवळच्या प्रवासाची संधी येईल, पण अनोळखी लोकांपासून अंतर ठेवा. तुमची खास माहिती उघड करू नका. भावंडांशी सलोखा ठेवा. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या येतील. मुलांना यश येईल. कुंभरास कुंभराशींचा गुरु शुक्राचा गजलक्ष्मी योग लाभदायक ठरेल. आर्थिक व सामाजिक दोन्ही लाभ मिळतील. धनलक्ष्मीची कृपा राहून उलाढालीत मोठा फायदा होऊ शकतो. मात्र उसने पैसे देताना नीट विचार करा. धनस्थानातील शनी नेपच्यून चंद्र युतीमुळे व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. वडिलोपार्जित संपत्तीविषयक कामे करताना सर्व कागदपत्रे नीट तपासा. कराराच्या अटी नीट वाचा. आरोग्याच्या दृष्टीने आहार पथ्य पाळा. व्यवसायात परिस्थिती अनुकूल राहील. मीन रास व्यवस्थापनातील राहूचंद्र युतीमुळे युतीमुळे काही अडचणी संभवतात. कायद्याचे पालन करा आणि अनावश्यक खर्च टाळा. शनी नेपच्यून चंद्र युतीमुळे मंगळवार बुधवार मनावर काळजीचे ढग दाटतील. कुणी तुम्हाला मोहात पाडण्याचा प्रयत्न करू शकते. गुरुवार गुरुवार आणि शुक्रवारपासून आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. खाण्यापिण्याची चंगळ राहील. शनिवारही परिस्थिती तुमच्या बाजूने राहील. ही सर्व माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.